वांगणी ग्रामपंचायत मार्फत दरवर्षी दिला जाणारा दिव्यांग निधी यंदाही दिव्यांग बांधवांना सुपूर्त करण्यात आलाय. वांगणी ग्रामपंचायत प्रशासनाकडून 14 ऑगस्ट रोजी एका छोटेखानी कार्यक्रमाचे आयोजन करून अपंग बांधवांना भेट देण्यात आली आहे. वांगणी ग्रामपंचायतचा प्रशासकीय कारभार पारदर्शक राहावा यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जात आहेत. त्याच पार्श्वभूमीवर ग्रामपंचायतने अंध अपंग बांधवांना त्यांच्या हक्काच्या योजनांचा लाभ मिळावा यासाठी पुढाकार घेतला आहे. यावेळी गटविकास अधिकारी परदेशी साहेब तसेच विस्तार अधिकारी महाले साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत अंध अपंग बांधवांना निधीच्या रकमेचे चेक सुपूर्त करण्यात आलेत. यावेळी प्रत्येक लाभार्थ्याला 2774 रुपये निधी चेक स्वरूपात देण्यात आलाय. यावेळी 183 लाभार्थ्यांनी लाभ घेतला. विशेष म्हणजे या कार्यक्रमाच्या वेळी हरेकृष्णा ट्रस्टच्या माध्यमातून उपस्थित अंध अपंग बांधवांना जेवणाची व्यवस्था करण्यात आली होती. ग्रामपंचायतमार्फत वेळोवेळी होणारी मदत तसेच आलेल्या शासकीय योजनांचा लाभ मिळावा यासाठी ग्रामपंचायतचे सरपंच तसेच सर्व सदस्य यांचे मिळणारे सहकार्य याबद्दल उपस्थित अंध अपंग बांधवांनी ग्रामपंचायत प्रशासनाचे आभार मानले.
मी आजच्या या कार्यक्रमाबद्दल वांगणी आणि अंबरनाथ तहसील तहसील कार्याचे अधिकारी BDO sir, विस्तार अधिकारी माले सर आणि वांगणी ग्रामपंचायतीचे सरपंच मॅडम आणि त्यांच्यासोबतचे सहकारी वर्ग या सर्वांनी या वर्षीच नव्हे तर दरवर्षी आपल्या लोकांना निधी वाटपच नव्हे तर जे जे काही आपल्याला लागेल ते ते त्या त्या मदतीसाठी हा तालुका वर्गापासून वांगणी ग्रामपंचायती वर्गातील सर्व कर्मचारी प्रवर्ग ही सर्व मंडळी आपल्या सहकार्यासाठी, आपल्या समस्येसाठी तत्पर असतात. या लोकांनी आपल्यासाठी किती म्हणजे यांचं आपल्यावर प्रेम आहे हे आपल्याला मला तरी शब्दात सांगणं कठीण आहे. तरी मी या सर्व प्रवर्गाचं माझ्या सर्व बंधू आणि भगिनीच्या मार्फत पुन्हा एकदा मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.
यावेळी ग्रामसेवक गणेश खारीक, सरपंच वनिता आढाव, उपसरपंच अन्वी शेलार, सदस्य अभिजित शेलार, प्रविशा परब, अक्षय पिरकड, अमित शेलार, रुपेश गवळी, मंगेश काळे, जयश्री घाडगे तसेच ग्रामपंचायत कर्मचारी देखील उपस्थित होते. अरुण बैकर, Vrutt Marathi, Wangani. Like, comment, share and subscribe.